तर नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा टेक सूरज चॅनलमध्ये. तर लाडक्या ताईंनो बघा, आता अखेर आता लाडक्या ताईंची प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की लाडक्या ताईंना आता जून महिन्याच्या बघा जून महिन्याच्या दहा तारखेला वटपौर्णिमेच्या सणानिमित्त तुम्हाला हे पैसे जमा होण्यात जमा होणार होते, पण तरीसुद्धा हे पैसे जमा झाले नाही. तर लाडक्या ताईंनी बऱ्याच लाडक्या ताईंनी वाट पाहत होते की आता बारावा हप्ता जमा होणार आहे, पण हे पैसे जमा झालेला नाही. तर लाडक्या ताईंनो बघा, आता काही तांत्रिक अडचण आल्यामुळे तुम्हाला पैसे जमा झाले नाही. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण की आता लवकर तुम्हाला आता पैसे बघा आता पैसे तुम्हाला टप्प्याटप्प्याने जमा होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे की आता लाडक्या ताईंना बऱ्याच लाडक्या ताईंना आता या योजनेपासून वगळण्यात आलेले आहे आणि आता लाडक्या ताईंना ज्या लाडक्या ताईंनी पात्र आहे त्या लाडक्या ताईंना आता बघा मुख्यमंत्र्यांनी सांगून दिले की तुम्हाला आता टप्प्याटप्प्याने पैसे जमा होणार आहे. बघा आता आपल्या महाराष्ट्रातील एकूण आता छत्तीस जिल्हे आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता एकूण छत्तीस जिल्हे आहे आणि त्या त्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये तुम्हाला आता दोन ते तीन दिवसात बारा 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 असे तीन दिवसात तुम्हाला तीन चार दिवसात तुम्हाला हे पैसे वाटप होणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता तुम्हाला ते मी पहिले बारा जिल्हे कोणते आहे हे सुद्धा आता मी तुम्हाला सांगणारच आहो. तर लाडक्या ताईंनो, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघा. जर तुम्ही त्या बारा जिल्ह्यामध्ये असाल तरच तुम्हाला ते पैसे जमा होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता टप्प्याने पैसे जमा होणार आहे, कारण की बघा जेव्हापासून मतदान झाले तेव्हापासून बऱ्याच लाडक्या त्यांना जे लाडक्या बहीण योजनाचे पैसे आहे ते तुम्हाला त्या महिन्यामध्ये मिळत नाही. बघा मेचे पैसे तुम्हाला जूनमध्ये जमा झाले होते आणि मार्चचे पैसे मार्चचे पैसे तुम्हाला मे महिन्यामध्ये पैसे जमा झाले होते. जगा बघा आता जेव्हापासून हे मतदान झाले तेव्हापासून तुम्हाला उशिरा हे पैसे मिळणार मिळणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण की आता तुम्हाला टप्प्याने पैसे जमा होणार आहे. आता मी तुम्हाला ते बारा जिल्हे सांगणारच आहे, तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचं आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुमचा जिल्हा कोणत्याच यादीत आहे बघा आता तुम्हाला तपासा. लाडक्या ताईंनो मित्रांनो बघा, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आज कोणत्या बारा जिल्ह्यांना पैसे मिळणार आणि उद्या कोणाला आणि परवा कोणाला. बघा आता घाबरू नका, सरकारने आता याची यादी देखील जाहीर केलेली आहे आणि ती यादी आता मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, ही आपल्यासाठी आता खूप मोठी आता आनंदाची आता बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता नीट बघा, मी तुम्हाला बारा आता ते बारा जिल्हे कोणते आहे बघा. आज आता आजसाठी निवडलेले हे बारा जिल्हे येथे आज बघा पैसे जमा होत आहेत. बघा पहिला म्हणजे अहमदनगर आहे, त्याचनंतर बघा अकोला आहे, त्यानंतर अमरावती आहे, औरंगाबाद म्हणजे की छत्रपती संभाजीनगर. बघा लाडक्या ताईंनो बघा, त्यानंतर आता बीड आहे, भंडारा आहे बघा, त्यानंतर बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे. जर तुमचं या जिल्ह्यात असेल तर आता बघा, जर तुमचा अभिनंदन, आज तुम्हाला आता पैसे मिळणार आहे. बघा आता तुम्हाला सर्व लाडक्या ताईंना आता ह्या बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. बघा आता उद्यासाठी निवडलेले ते बारा जिल्हे कोणते बघा, इथे उद्या पैसे जमा होतील. बघा जळगाव आहे, त्यानंतर जालना आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, मुंबई आहे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, उस्मानाबाद, पालघर. बघा आता या यादीत तुमचा जिल्हा जर असेल तर उद्या तुमच्या चेहऱ्यावर आता आनंद दिसेल, कारण की तुम्हाला पैसे जमा होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा आता सर्व लाडक्या ताईंना आज उद्या पैसे जमा होणार आहे. जर तुमचं या बारा जिल्ह्यांमध्ये असेल तर बघा आता परवाच्या दिवशी कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे आता पुढच्या अपडेटमध्ये आपण बघणार आहोत. लाडक्या ताईंनो तुमचा जिल्हा आहे की नाही आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लाडक्या ताईंनो चला तर मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.